सौ.गायत्री सचिन केतकर यांना पोलीस मित्र असोसिएशनचा शैक्षणिक क्षेत्रातील आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीस जाहीर. जागतिक महिला दिनानिमित्त पोलीस मित्र असोसिएशनच्या वतीने गेली दोन वर्ष झाली समाजातील विविध क्षेत्रातील स्वतःच्या कुटुंबातील जबाबदारी पार पाडत शासकीय, निमशासकीय, सामाजिक, राजकीय, आर्थिक, शैक्षणिक, कला, क्रीडा व सांस्कृतिक, कृषी व इतर क्षेत्रात उत्तुंग झेप घेत असलेल्या महिलांचा आदर्श महिला पुरस्कार देऊन सन्मान करण्यात येतो. यावर्षी इचलकरंजी येथे सतरा मार्च रोजी या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. आदर्श महिला पुरस्कार दोन हजार चोवीससाठी इचलकरंजी येथील राज्यस्तरीय गुणगौरव पुरस्कार श्री गायत्री सचिन केतकर यांना शैक्षणिक क्षेत्र सेवेतील भरीव कामगिरीबद्दल आदर्श महिला पुरस्कार जाहीर झाल्याचे पत्र पोलीस मित्र असोसिएशनच्या इचलकरंजी शहर सदस्य नितीन दबडे यांनी दिले. पोलीस ऑफ इंडिया न्यूजशी बोलताना गायत्री केतकर यांनी सांगितले की, पोलीस मित्र असोसिएशनची कर्तृत्ववान महिलांच्या पाठीवर शाबासकीची थाप देत पुढे कार्यरत राहण्यासाठी प्रेरणा देण्याची संकल्पना खूपच सुंदर आहे आणि या माध्यमातून माझी पुरस्कारासाठी निवड केली याबद्दल पोलीस मित्र असोसिएशनचे आभारी असल्याचे सांगितले. पोलीस ऑफ इंडिया न्यूज मीडियासाठी जिल्हा प्रतिनिधी मुरलीधर शिंदे.
नमस्ते मॅडम.
नमस्ते.
पोलीस न्यूज इंडियामध्ये आपले सहर्ष स्वागत. प्रथम आपला परिचय द्या.
धन्यवाद. अं, माझं नाव सौ.गायत्री सचिन केतकर. मी Ichalkaranji High School and and Junior College, D K T Rajwada येथे सहाय्यक शिक्षिका म्हणून कार्यरत आहे आणि त्याच्या आधी मी नारायण मळ्याची यांची शाखा इथे बारा वर्ष सर्व्हिस केली आणि आता चार वर्ष इकडे करत आहे. शैक्षणिक कार्याबद्दल बोलायचं तर मुळात संस्थेचे संस्थापक अध्यक्ष माननीय आवाडे दादा, प्रकाश अण्णा, त्याच्यानंतर संस्थेच्या सेक्रेटरी सपना वहिनी या सर्वांचंच सहकार्य या माझ्या कार्यासाठी लाभलं आणि माझी शैक्षणिक कारकीर्द चालू राहिली. अं, इंग्लिश हा विषय मी शिकवते आणि त्याच्यासाठी नारायण मळ्याचे मुख्याध्यापक गाडेकर सर आणि आत्ताच्या आमच्या इचलकरंजी हायस्कूलच्या मुख्याध्यापिका उपाध्ये मॅडम या सगळ्यांचं प्रोत्साहन, सहकार्य कायमच आम्हाला लाभत आलेलं आहे आणि त्याच्यासाठी आम्ही वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमधून स्कॉलरशिप असेल, एन एम एम एस असेल, यामधूनही मुलांना यशस्वीरित्या गायडन्स करू शकलो आणि मुलांनीही तेवढ्याच अ, उत्स्फूर्तपणे साथ देऊन अतिशय चांगलं यश शाळांना मिळवून दिलं आणि स्वतःचं आणि त्यायोगे आमचं शाळांचं नाव केलं. याच्यासाठी मला घरातून देखील अतिशय चांगलं प्रोत्साहन लाभलं. सगळ्यात प्रथम म्हणजे माझी आई प्राथमिक शिक्षिका असल्या कारणाने कायम घरात शैक्षणिक वातावरण एक प्रकारचं होतं आणि तिचं बोलणं किंवा वागणं यातून एक आदर्शपणा कसा असावा व्यक्तिमत्वातला हे घरातच उलगडत गेलं. आणि लग्नानंतर देखील माझे पती मानसोपचार तज्ज्ञ असल्याने त्यांचंही सहकार्य, सासू सासऱ्यांचं सहकार्य, असं सगळ्याच आघाड्यांवर एक चांगलं हेल्दी वातावरण लाभल्यामुळे माझी वाटचाल ही या पद्धतीने झाली असं म्हणता येईल.
धन्यवाद मॅडम. तुमचं आदर्श शैक्षणिक कार्य आहे, अशीच भरीव कामगिरी तुम्ही करत राहा आणि तुम्हाला भावी वाटचालीला हार्दिक शुभेच्छा.
Thank you sir. आणि पोलीस मित्र असोसिएशन सी एस एल यांच्यातर्फे हा जो पुरस्कार जाहीर झालेला आहे त्याचा मला विशेष आनंद आहे. धन्यवाद.
धन्यवाद.